नमस्कार, आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. सरकारची नोकरदारांसाठी आनंदाची बातमी, दहा वर्षाची प्रतीक्षा संपणार. प्रत्येक नोकरदार व्यक्तीला ही भेट बजेटमध्ये मिळू शकते. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. दोन हजार चोवीसच्या अर्थसंकल्पात केंद्रातील एन डी ए सरकारकडून आता काही मोठ्या घोषणा केल्या जाऊ शकतात. यापैकी पी एफ खातेधारकांच्या पगार मर्यादेत वाढ होण्याची अपेक्षा आहे आणि जी आता दशकानंतर पूर्ण होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील केंद्रातील एन डी ए सरकारने अर्थसंकल्प सादर करण्याची तयारी सुरू केली आहे आणि तो बावीस जुलै रोजी संसदेत मांडला जाण्याची शक्यता आहे. दरम्यान सरकार पी एफ खातेदारांना मोठी भेट देऊ शकते आणि त्याअंतर्गत आता पगार मर्यादा वाढवण्याचीही शक्यता आहे. प्रसिद्ध झालेल्या वृत्तानुसार कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना कर्मचाऱ्यांची वेतन मर्यादा वाढवली जाऊ शकते. एका दशकासाठी ही मर्यादा पंधरा हजार रुपये ठेवल्यानंतर केंद्रीय अर्थ मंत्रालय आता भविष्य निर्वाह निधीची मर्यादा वाढविण्याचा विचार करू शकते. अशी अपेक्षा आहे की सरकार आता ही मर्यादा पंचवीस हजार रुपयापर्यंत वाढवू शकते आणि कामगार आणि रोजगार मंत्रालयाने याबाबत प्रस्तावही तयार केलेला आहे. भविष्य निर्वाह निधीची मर्यादा सध्या पंधरा हजार रुपये आहे. केंद्राने एक सप्टेंबर दोन हजार चौदा रोजी कर्मचारी भविष्य निर्वाह निधी अंतर्गत योगदानाच्या कमाल मर्यादेत शेवटची सुधारणा केली होती आणि ती सहा हजार पाचशे रुपयावरून वाढवली होती. येणाऱ्या काळात नोकरदार वर्गाची प्रतीक्षा संपून आता सरकारकडून नोकरदार वर्गाला मोठी आनंदाची बातमी मिळू शकते. पुन्हा भेटू आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये, तोपर्यंत नमस्कार.